महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणारे दहा जिल्हे. मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतके आहे. महाराष्ट्रातील एकूण क्षेत्रफळापैकी सोळा पॉईंट पन्नास टक्के क्षेत्र हे जंगलांनी व्यापलेले आहे. आपल्या राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांना तुरळक जंगल क्षेत्र लाभलेले आहे. महाराष्ट्रातील विदर्भ या विभागात सर्वात जास्त जंगल तर मराठवाडा या विभागामध्ये सर्वात कमी जंगल आढळून येते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या दहा जिल्ह्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगल असणारा जिल्हा कोणता आहे हे जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बीड. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये बीड या जिल्ह्याचा दहावा क्रमांक लागतो. बीड या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. या जिल्ह्यातील एकूण भूभागापैकी एकशे चौसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र हे जंगलांनी व्यापलेले आहे. बीड जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र एक पॉईंट त्रेपन्न टक्के क्षेत्रावर जंगल आहे. बीड जिल्हा हा महाराष्ट्राच्या मराठवाडा या विभागात येतो. नंबर नऊ, सांगली. सांगली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये नवव्या क्रमांकावर येतो. सांगली या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आठ हजार पाचशे बहात्तर चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी एकशे पन्नास पॉईंट तेरा चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. सांगली जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. सांगली जिल्हा हा महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये येतो. नंबर आठ, मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा आठवा क्रमांक लागतो. हा जिल्हा क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील दुसरा सर्वात लहान जिल्हा आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ तीनशे सत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी एकशे एकोणचाळीस पॉईंट शहाऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी साधारणतः एकतीस पॉईंट छत्तीस टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. नंबर सात, हिंगोली. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये हिंगोली या जिल्ह्याचा सातवा क्रमांक लागतो. हिंगोली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ चार हजार पाचशे सत्तावीस चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी एकशे दहा चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. हिंगोली जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र दोन पॉईंट अठ्ठावीस टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. नंबर सहा, सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सोलापूर या जिल्ह्याचा सहावा क्रमांक लागतो. सोलापूर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ चौदा हजार आठशे पंच्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी एकोणपन्नास पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र झिरो पॉईंट तेहतीस टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. सोलापूर हा जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये येतो. नंबर पाच, धाराशिव. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये धाराशिव या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो. धाराशिव या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार पाचशे एकोणसत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी एकोणपन्नास पॉईंट सहासष्ट चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे.
धाराशिव जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी झिरो पॉईंट सहासष्ट टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. धाराशिव हा जिल्हा महाराष्ट्राच्या मराठवाडा या विभागामध्ये येतो. नंबर चार, परभणी. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये परभणी या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो. परभणी या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सहा हजार दोनशे पन्नास चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी चाळीस पॉईंट त्रेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र झिरो पॉईंट पासष्ट टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. परभणी हा जिल्हा महाराष्ट्राच्या मराठवाडा या विभागामध्ये येतो. नंबर तीन, जालना. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये जालना या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो. जालना या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार सहाशे बारा चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी छत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. जालना जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र झिरो पॉईंट सत्तेचाळीस टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. जालना हा जिल्हा महाराष्ट्राच्या मराठवाडा या विभागामध्ये येतो. नंबर दोन, लातूर. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये लातूर या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो. लातूर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी तेरा पॉईंट झिरो दोन चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. लातूर जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र झिरो पॉईंट अठरा टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. लातूर हा जिल्हा महाराष्ट्राच्या मराठवाडा या विभागामध्ये येतो. नंबर एक, मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मुंबई शहर या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. मुंबई शहर हा जिल्हा क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सदुसष्ट पॉईंट एकोणऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी तीन चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल क्षेत्र आहे. मुंबई शहर या जिल्ह्यातील एकूण जमीन क्षेत्रापैकी मात्र एक पॉईंट एक्क्याण्णव टक्के जमीन क्षेत्र हे जंगलाखालील आहे. मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्राच्या कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगल क्षेत्र असणाऱ्या दहा जिल्ह्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.